पारोळा इथं आज आमदार चिमणराव पाटील यांनी सहपरिवार मतदान करताना पारोळकर जनतेला शुभेच्छा दिल्या. तसेच पारोळा शहरात येण्याची हायस्कूल, बालाजी हायस्कूल ज्या ज्या ठिकाणी पोलिसांनी देखील मोठा बंदोबस्त केला. पोलीस निरीक्षक सुनील पवार यांच्या बंदोबस्तात देखील कौतुक करण्यात आलंय. कुठलाही गैरप्रकार न करता पारोळ्यात आज मतदान मोठ्या प्रमाणात झालं. सकाळी 7 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत 60% मतदान झाल्याचं बोललं जात आहे. तसेच SRPF व तहसीलदार यांनी देखील प्रत्येक बूथवर जाऊन समाचार घेतलाय. उपविभागीय प्रांत साहेबांनी देखील व नगरपालिकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी किशोर चव्हाण यांनी स्वतः उभं राहून आपल्या निवडणुकीच्या कर्मचाऱ्यांच्या कामाचा आढावा घेतलाय. म्हणून पारोळा इथं 4 वाजेपर्यंत 60% मतदान झाल्याचं बोललं जात आहे.
आबासाहेब, आजची आपल्या निवडणुकीवर आपण काय सांगू शकता पारोळ्याच्या जनतेला?
हो. निवडणुकीच्या संदर्भात एकच बोलतो की विजय आमचा आहे. आमचे उमेदवार चांगले आहेत, काम आहे, परफॉर्मन्स आहे, विकास आहे. सगळ्या गोष्टी एकत्रित आलेल्यामुळे, विकासामुळे आमचा विजय निश्चित आहे.
आज आपण सहपरिवार मतदानाच्या ठिकाणी गेले होते NH हायस्कूलला, आपल्याला काय वाटलं?
लोकांचा उत्साह आणि उल्हास बघून खूप आनंद होतो. लोक तर डायरेक्ट म्हणतात, तुमची सीट निवडून आली, तुम्ही फटाकडे फोडा.
पुढचं विजन?
पुढचं विजन पारोळा मतदारसंघाचा, एरंडोल पारोळा मतदारसंघाचा विकास, तिथले लोकांचं कल्याण, हे एकमेव विजन.
अमोलदादांना काय मार्गदर्शन देणार?
अमोलदादाला भरपूर मार्गदर्शन दिले.
आता काय देणार?
आता चांगलंच देणार ना, चांगलंच मार्गदर्शन करणार.
Thank you.
हां.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.